पंढरपूर नगर परिषदेने कायदेशीर मार्गाने प्रस्तावित केलेल्या यमाई तुकाई तलावापैकी बुद्धभूमी जमीन सनदशीर मार्गाने प्रस्ताव तयार करून शासनाने त्वरित मंजुरी द्यावी व तलावापैकीची जमीन संगनमताने घाई गडबडीने व खोडसाळपणे हडपण्यास मदत करणाऱ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी करून त्वरित कारवाई करण्यासाठी सम्यक क्रांती मंच यांच्या वतीने आमरण उपोषण करण्यात आले. याप्रसंगी मंचाचे मार्गदर्शक सिद्धार्थ जाधव, माजी नगराध्यक्ष उज्ज्वलाताई भालेराव, माजी आमदार भारत नाना भालके यांची सून प्रणिती भालके, वंचित बहुजन आघाडी, महादेव कोळी महासंघ व समस्त पंढरपूरमधील सामाजिक संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला आहे.
आज इथं माजी नगराध्यक्ष आदरणीय उज्ज्वलाताई भालेराव आणि जाधव सर तसेच त्यांचे सर्व सहकारी यमाई तुकाई तलावाशेजारच्या तिथं जमिनीवर बुद्धविहार व्हावं ही मागणी किंवा हा प्रस्ताव जो आहे 2012 सालीपासून झालेला आहे आणि आज त्या गोष्टीला 12 वर्ष पूर्ण झालेले आहेत, तरी देखील तो पूर्णत्वाला जात नाही. यासाठी या त्यांच्या जाधव सर आणि भालेरावताई यांच्या सहकार्याने जो आमरण उपोषणाचा मार्ग अवलंबला आहे त्यासाठी मी एक भारतनानांच्या घरातली सदस्य किंवा पंढरपूरचे एक कर्तव्य नागरिक म्हणून त्यांना पाठिंबा देत आहे. कारण आदरणीय नानांच्या कार्यकाळात हा ठराव मंजूर झालेला होता आणि त्यानंतर 12 वर्ष ह्या ठराव मंजूर होऊन देखील हा प्रस्ताव रखडत आहे. बुद्धविहार व्हावं ही आमची सर्वांची इच्छा आहे आणि त्यांच्या या उपोषणाला मी पाठिंबा देत आहे. सरकारने त्यांची दखल लवकरात लवकर घ्यावी आणि जो राहिलेला जे काही काम आहे ते लवकर पूर्णत्वाला जावं अशी माझी इच्छा आहे. येणाऱ्या काळात लवकरच सरकारनं या लोकांचा
दखल घेऊ,
या लोकांनी जो मागण्या केलेल्या आहेत त्या पूर्णत्वाला न्यावेत अशी आशा आहे.
या आमरण उपोषणाचा उद्देश जनतेसमोर ठेवत आहे. पंढरपूर नगरीचं सांस्कृतिक वैभव संपन्न करण्याच्या हेतूनं स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या शिफारसीनुसार लोकशाही मार्गानं आणि सनदशीर प्रस्ताव पंढरपूर नगर परिषदेमध्ये मांडून सर्व पंढरपूरवासियांनी या ठरावास पाठिंबा देऊन तो ठराव संमत केला आणि या ठरावानुसार सततच्या पाठपुराव्यानंतर सन 2018 साली पंढरपूर नगरपालिकेनं शासनाकडे रीतसर प्रस्ताव दाखल केला. पण आत्ता आमच्या असं लक्षात येते की नगरपालिकेनं दाखल केलेला प्रस्ताव ही विधानसभेची दिशाभूल करणारे आणि जनतेची फसवणूक करणारा आहे. त्याचं कारण असं की आज तागायत तो परिपूर्ण प्रस्ताव विहित नमुन्यात तयार होत नाही. याला जबाबदार पंढरपूर नगरपालिकेचे मुख्याधिकारी, नगर अभियंता, त्याचबरोबर भूमी अभिलेख पंढरपूर विभागाच्या उप अधीक्षक, जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख आणि जिल्हाधिकारी हे सर्व अधिकारी वर्ग यासाठी जबाबदार आहे. आम्हास खेद वाटतो, 12 वर्ष झाली या प्रकरणाचा सतत पाठपुरावा करूनही अधिकारी वर्ग काम करत नाही आणि याला कंटाळून हा टोकाचा मार्ग म्हणजे आमरण उपोषणाचा मार्ग आम्हाला स्वीकारावा लागला. सरकार कधी जागं होतंय माहीत नाही. निदान आमच्या मृत्यूनंतर तरी त्याला जाग यावी अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि जनतेला मी विनंती करतो की आमचा हा न्याय लढा, या न्याय लढ्यात सहभागी व्हावं आणि हा विषय सरकारपर्यंत पोहोचवावा.